आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान संपादित केला तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विठावा या गाडीचा आठवा सुंदर अशी गाडी पळाली बापूसाहेब भाडे वाघोली कळंबे बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी चिमण्या पळाला आणि त्यांच्या सोबत पळाला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा यांचा साई साई आणि चिमण्या आजच्या मैदानातील आठ नंबर ची मानकरी आजचं कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला सातवा क्रमांक संपादित केला तास क्रमांक आठ वरून गाडी पलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली पहिवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी विनोद दादा चव्हाण वाई तनिष्का बाळासाहेब गायकर गोलवली यांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद मै� रायफल एक्क्याऐंशी आणि त्याच्यासोबत पळाला सांडू मिस्त्री तळेगाव पठाणसे तळेगाव यांचा लक्ष एकतीस एकतीस लक्ष आणि रायफल आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील सहावा क्रमांक संपादित केला सुंदर असं महाराष्ट्र गेली ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं समस्त ग्रामस्थ कदमवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातला सहावा क्रमांक संपादित केला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सागर शेठ खानवेल होगाव पुणे तेतीस शून्य राहुल पवार अनोडी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सागर खानवेल होगाव पुणे राहुल पवार अनोडी प्रसाद पवार अनोडी यांचा भवानी आणि त्याच्यासोबत पळाला किशन शेठ शिंदे मोराळे मायनीकरांचा सम्राट सम्राट आणि भवानी आजच्या मैदानातील सहा नंबर चे मानकरी आजच्या मैदानातला पंचम क्रमांक संपादित केला दास क्रमांक सहा नवली गाडी नाव खंडनाथ प्रशांत मयूर सरस पंधरे सुटी मेकर उदय दाजी कदम या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली नवखंड प्रसन्न मयूर सनस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम करण गुन गुन स... साहेब राजेवाडी आरोही करण साहेब गुणावत यांचा मल्हार आणि राजेवाडी जालना तेजा ग्रुप गिरवी वैभवष्ठ कदम गिरवी करांचा रुद्रा रुद्रा आणि मल्हार आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांक संपादित केला भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केशरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाला मान तास क्रमांक दोन वरून गाडी श्री, श्री खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेडोन बुध या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली श्री खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेडोन बुध विठ्ठल नाना बुधकरांचा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला मनोहर चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर विकास गायकवाड करंजीपूर यांचा हिंद केसरी लखन लखन आणि दिवाण्या आजच्या मैदानातील चार नंबर चे मानकरी आजच्या मैदानातला तृतीय क्रमांक समस्त ग्रामस्थ कदमवाडी यांच्या संयुक्त महादर्शनाखाली संपन्न झालेलं कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदानाने या मैदानातला तृतीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नेव काळे फार्मस सासवड काळेवाडी पिस्टन बावीस अकरा फॅन्स क्लब या गाडीचा तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली न्यू काळे फार्म सासवड काळेवाडी फार्मस अकरा या नावावरती नशी बजमावलं सुंदर अशी गाडी पळाली जय पराजय ग्रुप नाशिक अमित पाटील नरसी प्रियांका आनंद अनन... यांचा तांडव आणि त्याच्यासोबत पळाला प्रियांका आनंद तारेकर मानगर विजय कबुले शिरवळ वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर पारगाव यांचं वादळ वादळ आणि तांडव या मैदानातील तीन नंबर चे मानकरी आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यात सुंदर अशी लढत झाली आणि ही स्पर्धा म्हणलं की हार आणि जीत इथं हार नाही इथं जीत नाही इथं झाली झाली परंतु आणि अशी या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक पाच वर नवलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता शेठ से रसाळ सेनवडी श्री धारातल्या प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली प्रेम दत्ता शेठ रसाळ सेनवडी आनंदीबाई शिवाजी शेठ से रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी आणि त्याच्यासोबत पळाला दारातल्या प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम संग्राम आणि सोन्या आजच्या मैदानातील दोन नंबर मानकरी आणि आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांक समस्त ग्रामस्थ कदमवाडी कराम आयोजित श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला प्रथम क्रमांक संपादित केला